वर्ध्याच्या वाघोली इथल्या जिल्हा परिषद शाळेत मध्यान्ह भोजनात दिलेल्या मटकी व खिचडीतून 44 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याने पालकांमध्ये खळबळ उडाली. विद्यार्थ्यांना ताप, हगवण व उलट्या व्हायला लागल्याने सदर प्रकार उघडकीस आलाय. विषबाधा झालेल्या 44 विद्यार्थ्यांना हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. यात 32 मुलं, 5 मुलींचा समावेश असून 7 विद्यार्थ्यांना उपचार करून सोडून देण्यात आले. उलट्या आणि हगवण लागल्याने विषबाधा झाल्याचा प्रकार आमच्या लक्षात आलाय, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय.
खिचडी मोठ आणि हे त्याच्यानंतर अर्ध्या तासाने पोरायला असं घाबरल्यासारखं वाटत होते, पण ते संडास वांत्या करत होते. एक मुलगा दुपारी घरी वापस आला वाटते, त्याला दवाखान्यामध्ये नेलं, प्रायव्हेटमध्ये दवाखाना केला, ताप नाही उतरला. तर मग आता दुपारी संध्याकाळी नाही का गावामध्ये कल्ला झाला का पोरं का का बरं एवढे तापन पडले बा म्हणून. सकाळी दुपारी सर म्हणजे दोघं जणं वापस आले, ॲडमिट झाले आहे सर. पवानी सर आहे ना ते? पवानी सर दुपारी 1-1:30 वाजता ॲडमिट झाले आहे वाटते. आणि त्याला तर मग गाववाल्यानं ठराव घेतला का बा असं का पोरं झालं, पाण्यात फरक आहे का खिचडीत फरक आहे बा म्हणून यांनी आता घरोघरी जाऊन प्रयत्न केला. तेव्हा मग गाडी भरून आम्हाला इथं आणलं सरकारी दवाखान्यामध्ये.
मुलांना काही त्रास?
मुलाला उलटी, संडास, वांती.
आज वाघोली येथील उच्च प्राथमिक शाळा येथील जवळपास 44 विद्यार्थी आमच्याकडे म्हणजे त्यांचे लक्षणं समजा की पोट दुखणे, उलटी, मळमळ हे घेऊन आले होते. विचारपूस केल्यावर आम्हाला माहीत पडले की त्यांनी काल आणि आज मटकी आणि खिचडी खाण्यात आले होते. त्यांना आम्ही उपचार देऊन त्यांना सगळ्यांची प्रकृती ठीक आहे, सगळे स्टेबल आहे आता. त्यापैकी 37 मुलं आम्ही मुलं आणि मुली, त्यातील 32 मुलं आहे आणि 5 मुली आम्ही ॲडमिट केलेले आहे. त्यापैकी 7 मुलं जे आहेत त्यांना आम्ही म्हणजे त्यांना सिम्पटम जास्त नसल्यामुळे त्यांना OPD बेसिसवर ट्रीटमेंट देऊन घरी पाठवण्यात आलेले आहे. बाकी सगळ्या पेशंटची प्रकृती आता ठीक आहे, सगळे स्टेबल आहे आणि आता काही घाबरण्याची काही हे नाही.